अष्टविनायकापैकी एक असलेल्या कर्जत तालुक्यातील सिद्धटेक येथे श्री गणेश चतुर्थी निमित्त गणेशोत्सवाची जोरदार तयारी सुरू आहे. राज्यभरातून लाखो भाविक अष्टविनायकाच्या दर्शनासाठी गर्दी करतात. भीमा नदीच्या किनारी वसलेल्या सिद्धटेकच्या सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी रेलचेल असते. मंदिर व्यवस्थापनाकडून गणेशोत्सवानिमित्त विविध महापूजांचे आयोजन करण्यात येते. बुधवारपासून श्री सिद्धिविनायकाच्या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. गणेश चतुर्थीपर्यंत हा सोहळा सुरू राहणार आहे. रोज संध्याकाळी श्रींची पालखी नगर प्रदक्षिणेनंतर मंदिरात आणण्यात येते. पालखी उत्सवात ग्रामस्थ व गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. पालखी सोहळ्यात ग्रामस्थ बालगोपाळ पारंपरिक वेशभूषा करून सहभागी होतात. बाप्पा मोरयाच्या गजरात पालखी उत्सव सुरू असतो. रात्री मोरया गोसावी रचित पदांचे गायन होते. गणेशोत्सवादरम्यान सिद्धिविनायकाला प्रातःकालीन पूजेनंतर पंचपक्वान्नांचा नैवेद्य दाखवून महापूजा करण्यात येते. यावेळी श्री गणेशाला नाना प्रकारचे विविध अलंकारांनी सजवले जातात. गणेशोत्सवादरम्यान सिद्धिविनायकाला प्रातःकालीन पूजेनंतर पंचपक्वान्नाचा नैवेद्य दाखवून महापूजा करण्यात येते. यावेळी श्री गणेशाला नाना विविध अलंकाराने सजवले जाते. हिरे, रत्नजडित सुवर्णालंकारांचा यामध्ये समावेश असतो.